Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
चालू शैक्षणिक वर्षात शिष्यवृत्तीची परीक्षा इयत्ता चौथी, पाचवी आणि सातवी, आठवी या चार वर्गांसाठी घेण्यात येणार आहे. तर पुढील शैक्षणिक वर्षापासून फक्त चौथी आणि सातवीच्या वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. प्राथमिक शिक्षक संघटनांच्या या मागणीला शालेय शिक्षण विभागाने हिरवा कंदील दाखवला आहे. आतापर्यंत चौथी आणि सातवीच्या वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते, मात्र दोन हजार सोळापासून त्यात बदल करून पाचवी व आठवीच्या वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात येत आहे. याचा मोठा फटका स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारी प्राथमिक शाळांना बसला आहे. या बदलामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील पटसंख्या घटत चालली आहे. यावर उपाययोजना शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मे महिन्यात बोलवलेल्या ऑनलाईन बैठकीत प्राथमिक शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींनी ही बाब शिक्षण मंत्री भुसे यांच्या निदर्शनास आणून दिली. या बैठकीत प्राथमिक शिक्षण संघटनांच्या प्रतिनिधींनी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी आणि सातवीसाठीच सुरू करावी अशी एकमुखी आग्रही मागणी केली. त्यास शिक्षण आयुक्तांनी तात्काळ हिरवा कंदील दाखवला. तसेच शिक्षण मंत्री भुसे यांनीही अनुकूलता दर्शवली. त्यानुसार यावर्षी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी, पाचवी आणि सातवी, आठवीसाठी घेण्याचे ठरले आहे. त्यानुसार लवकरच सरकारी आदेश काढण्यात येणार असून यासाठी शिक्षण विभागानेही दु दुजोरा दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारी शाळा या चौथी अथवा सातवीपर्यंत आहेत, त्यामुळे पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षा या शाळांमध्ये होत नसल्याचा फटका शाळांना बसला आहे. परिणामी पटसंख्या घटत चालली आहे. शिष्यवृत्ती परीक्षा या शाळांमध्ये होत नसल्याने पालकही आपल्या पाल्यांना या शाळांमध्ये दाखल करत नाहीत. ही बाब सर्वच शिक्षक संघटनांनी प्रशासनासह शिक्षण मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानुसार लवकरच आदेश काढण्यात येणार आहे.